नमस्कार. आज आपण एका अशा गोड प्रश्नाचा वेध घेणार आहोत जो मला वाटतं अनेकांच्या मनात कधी ना कधी येतोच. जन्माच्या आधी आत्मा कुठे असतो?
हो, अगदी. हा खूप खोल विषय आहे.
आपल्याकडे परमहंस योगानंदांच्या शिकवणीवर आधारित काही विचार आहेत, तर त्यातून यावर थोडा प्रकाश टाकूया.
बरोबर.
म्हणजे आत्मा म्हणजे काय नक्की? आपलं अस्तित्व खरंच या शरीराच्या आधीपासून आहे का?
बरोबर. योगानंद तर स्पष्ट सांगतात की आत्मा अमर आहे. त्याला सुरुवात नाही, शेवट नाही. तो त्या मोठ्या वैश्विक चेतनेचाच एक अंश आहे, असं ते म्हणतात.
पण मग जन्माच्या आधी म्हणजे या जगात येण्यापूर्वी तो असतो कुठे? कोणत्या अवस्थेत? हे सगळं कसं घडतं असेल?
हां. परमहंस योगानंदांनी त्यांच्या अनुभवातून जे सांगितलंय त्यानुसार आत्मा जन्मापूर्वी एका विशिष्ट अशा चेतन अवस्थेत असतो.
अच्छा.
ते त्याला आकाशीय लोक असं म्हणतात. आता ही काही भौतिक जागा नाहीये हं.
हां हां.
ही चेतनेची एक पातळी आहे असं समजा. आणि तिथे काय होतं तर आत्मा आपल्या मागच्या जन्मांचं हनु सिंहावलोकन करतो.
मागच्या जन्मांचं म्हणजे?
हो, म्हणजे कुठे काय चुकलं, कोणत्या इच्छा अपूर्ण राहिल्या, कुठे प्रेम कमी पडलं किंवा कुठे द्वेष जरा जास्त झाला, या सगळ्याचं परीक्षण होतं तिथे.
अरे बापरे.
आणि मग या परीक्षणाच्या आधारावरच पुढच्या जन्माची एक रूपरेषा ठरते असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे आत्मा निवड करतो, कोणतं शरीर, कोणते आईवडील, कोणतं वातावरण, हे सगळं ठरवण्याची संधी मिळते त्याला. हे खरंच खूपच वेगळं वाटतंय ऐकायला.
हो, एका अर्थाने तसंच आहे. ही निवडच आहे, पण ती त्याच्या कर्मांवर आणि अपूर्ण राहिलेल्या इच्छांवर आधारित असते.
कर्मांवर. हां.
आत्मा फक्त शरीर नाही निवडत, तर असं वातावरण, असे संबंध निवडतो जिथे मागच्या कर्मांची फळं भोगता येतील किंवा जुने हिशोब पूर्ण करता येतील.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे फक्त प्रेमच नाही, तर तीव्र द्वेषसुद्धा आत्म्यांना एकत्र खेचू शकतो बरं का.
द्वेष सुद्धा?
हो, कारण शेवटी त्या सगळ्या भावनिक अडथळ्यांच्या पलीकडे जायचंय ना, त्यामुळे कधीकधी शत्रूच्या घरी जन्म होऊ शकतो, जेणेकरून त्या द्वेषाचं रूपांतर करण्याची संधी मिळावी.
बापरे. पण मग जर हे सगळं इतकं ठरवून होत असेल तर जन्मानंतर आपल्याला यातलं काहीच कसं आठवत नाही? मागचं आयुष्य किंवा ही निवडीची प्रक्रिया.
बरोबर, चांगला प्रश्न आहे. याचं कारण योगानंद देतात ते म्हणजे भुलीचं आवरण.
भुलीचं आवरण.
हो, म्हणजे जसं काही विसरण्याचा पडदा. शरीरात प्रवेश करताना आत्म्यावर हे आवरण येतं आणि त्यामुळे मागच्या जन्मांच्या स्मृती पुसल्या जातात.
अच्छा.
आणि हे एका अर्थी गरजेचंही आहे नाही का? नाहीतर त्या जुन्या आठवणी, ते ओझं घेऊन नवीन धडे शिकणं किती कठीण होईल. प्रत्येक जन्म ही एक नवीन संधी असते, नवीन सुरुवात.
हे पटण्यासारखं आहे. आणि गर्भात असताना काय? म्हणजे त्या 9 महिन्यांच्या काळात आत्म्याची स्थिती काय असते? आईच्या मनस्थितीचा काही परिणाम होतो का?
निश्चितच, खूप जास्त परिणाम होतो. गर्भात असताना आत्मा आईच्या मानसिक आणि भावनिक स्थितीशी पूर्णपणे जोडलेला असतो.
हो का?
हो, यालाच garbha sanskar म्हणतात. आईचे विचार, तिच्या भावना, भीती, आनंद हे सगळं नकळतपणे त्या गर्भातील आत्म्यावर कोरलं जातं. आईचं मन ही जणू त्या आत्म्याची पहिली शाळाच असते.
म्हणूनच गर्भधारणेदरम्यान आईचं मानसिक स्वास्थ्य, तिचं आनंदी राहणं किती महत्वाचं आहे हे कळतं.
बरोबर.
आणि मग प्रत्यक्ष जन्माचा क्षण, तो कसा असतो आत्म्यासाठी? आपण तर त्याला फक्त एक शारीरिक घटना समजतो.
आपण तसं समजतो, पण तो केवळ शारीरिक नाहीये. आत्म्यासाठी तो एका सूक्ष्म अवस्थेतून या स्थूल जगात येण्याचा एक मोठा बदल असतो. एक प्रकारचा धक्काच असतो तो.
धक्का?
हो. पहिल्यांदा श्वास घेणं, शरीराच्या मर्यादा अनुभवणं, हे सगळं नवीन असतं. योगानंद तर म्हणतात की बाळाचं जे पहिलं रडणं असतं ना,
ते केवळ शारीरिक त्रासामुळे नसतं, तर ते त्या विस्मृतीचं प्रतीक आहे. आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत हे पुन्हा एकदा विसरल्याची ती एक प्रकारची वेदनादायक जाणीव आहे.
अरे देवा, हे खूपच वेगळं आहे सगळं. आपण अनेकदा माया हा शब्द ऐकतो. ही माया काय आहे नक्की आणि ती आत्म्याला कशी अडकवते?
माया म्हणजे ही एक वैश्विक भ्रमशक्ती आहे असं समजा, जी हे जग निर्माण करते, चालवते आणि ज्यात आपण सगळे अडकलेले असतो.
अच्छा.
योगानंद तिला कधीकधी कॉस्मिक ड्रीम म्हणतात, म्हणजे एक वैश्विक स्वप्न. तीच आत्म्याला या देहाशी आणि मनाशी इतकं एकरूप करून टाकते की मी हे शरीर आहे, मी हे मन आहे, हा भ्रम अगदी पक्का होतो.
म्हणजे ती शत्रू आहे का आपली?
नाही, शत्रू नाही म्हणता येणार. ती एक परीक्षा आहे, एक आव्हान आहे, जी आत्म्याला स्वतःच्या मूळ स्वरूपाची ओळख करून घेण्यासाठी उद्युक्त करते. मन हे मायेचं मुख्य साधन आहे असं म्हटलं जातं.
मग या मायेच्या प्रभावातून, या भ्रमातून बाहेर कसं पडायचं? स्वतःला कसं ओळखायचं मग?
त्याचा मार्ग म्हणजे ध्यान आणि साधना.
ध्यान.
हो, मनाला बाहेरच्या विषयांकडून, इंद्रियांकडून आत वळवणं, स्वतःकडे, आत्म्याकडे वळवणं. जेव्हा मन शांत होतं तेव्हा ते आतला आवाज म्हणजे आत्म्याचा आवाज ऐकू शकतं. योगानंद सांगतात की प्रत्येक आत्म्यात तीच दिव्यता आहे जी महान संतांमध्ये किंवा अवतारांमध्ये असते. फरक फक्त जागृतीचा आहे. कोणी जागे आहे, कोणी अजून झोपलेले आहे. ध्यान, प्रार्थना, चांगल्या विचारांचा संघ यातून हळूहळू हे भुलीचं आवरण दूर व्हायला लागतं आणि आत्म्याला स्वतःची खरी ओळख पटू लागते.
म्हणजे आजच्या या चर्चेतून असं दिसतंय की आत्म्याचा हा प्रवास जन्माच्या खूप आधी सुरू झालेला आहे आणि तो मृत्यूनंतरही थांबणार नाही.
बरोबर.
आपलं हे आत्ताचं जीवन म्हणजे त्या मोठ्या प्रवासातला एक महत्वाचा टप्पा आहे फक्त. जणू काही आपण विसरलेल्या स्वतःला पुन्हा आठवण्याचा हा प्रयत्न आहे. आपण मुळातच पूर्ण आहोत, फक्त ते विसरलो आहोत.
अगदी. आणि मग विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की जर आपलं अस्तित्व फक्त या जन्मापुरतं मर्यादित नाहीये, जर आपण आधीही होतो आणि नंतरही असणार आहोत, तर मग या सध्याच्या आयुष्यातल्या अडचणी, आव्हानं, सुख, दुःख आणि संधींकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा असायला हवा? या ज्ञानामुळे आपल्या जगण्याला काही वेगळा अर्थ मिळू शकेल का?